You don't wanna, you don't wanna wake the lion up. Tiptoe, stop crying.
नमस्कार, मी आझाद मैदान येथे गेल्या दहा महिन्यापासून उपोषणाला बसलेल्या डी विभाग नाना चौक यांचा भ्रष्टाचाराबाबत हे वारंवार तोडक कामाचे आदेश लावतात, परंतु तोडकाम केलं जात नाही आहे आणि तेथून काही आश्वासन दिले जाते फक्त.
You don't wanna, you don't wanna.
मध्ये अकरा तारखेला सरकार आपल्या दारी अंतर्गत केसरकर साहेब आले पालकमंत्री, परंतु त्यांनी माझ्यासमोर संवाद साधला की तुम्ही हे आप उपोषण बंद करा, मी तुमचं काम एक आठवड्यात करतो. परंतु वॉर्ड ऑफिसर शरद उगाडे साहेब यांनी आणि अभि अभियंता व कार्यकारी अभियंता दीपक अहिरे साहेब, येवले साहेब आणि इल्ले साहेब हे तिघेही आणि वॉर्ड ऑफिसर यांनी मला आश्वासन दिलं की तीन तुम्ही जावा, एक महिन्यात कारवाई करतो, आठवड्यात कारवाई करतो, परंतु आज दहा महिने होत आले, अद्याप कारवाई काही नाही आहे. मी वारंवार वेगवेगळ्या इमारतीबाबत मी तक्रारी केली होती, फक्त एकाच इमारतीचे ते मला आश्वासन दिले जाते. आणि मी के इक्बाल चहल साहेब यांची माझ्या भेट होती गेल्या महिन्यात, परंतु मला त्यांची त्यांच्या दालनात इक्बाल साहेबांची भेट करू दिली नाही. त्यांनी प्रत्यक्षात वॉर्ड ऑफिसर येऊन मला दालनामध्ये भेटले आणि दिलीप अहिरे आणि शरद उगाडे साहेब हे आले होते. त्यांनी मला आश्वासन दिलं की तुम्ही चार दिवस आम्हाला वेळ द्या, आम्ही तुमचे ते का जे काम आहे तोडक कारवाई आम्ही करतो, परंतु तेथे खूप तोडक काम काही झालेलं नाही आहे आणि अद्याप काही कारवाई नाही आहे. त्यानंतर मी परत त्याचा निषेध म्हणून उपोषणाला बसलो. मला आता फक्त इक्बाल चहल साहेबांची भेट हवी होती की उपायुक्त परिमंडळ संगीता असनले मॅडम ज्या आहेत असतात त्यांची भेट घ्या, जर त्यांनी तुमचं काम नाही केलं तर मी स्वतः भेट देईन. मी संगीता असलने मॅडमकडे जाऊन आलो आणि त्यांनी मला एक महिन्याचा वेळ दिला होता. तो एक महिन्याचा वेळ गेल्या महिन्यात अकरा तारखेला या महिन्यात संपलेला आहे आणि त्यानंतर मी परत आझाद मैदान गाठलेलं आहे आणि आझाद मैदानामध्ये आता मी इक्बाल चहल साहेबांशिवाय उप आयुक्त महानगरपालिकेच्या त्यांच्याशिवाय कुणाशी भेट घेणार नाही आहे, कारण ते वारंवार वॉर्ड ऑफिसर पण मला खोटी उत्तरं देतात आहे आणि आश्वासन दे दिलं जातं आहे फक्त. आणि संगीता हसनले मॅडम पण आश्वासन दिलं, परंतु कारवाई काय केलेली नाही आहे. त्या निषेध म्हणून मला आता इक्बाल चहल साहेबांशिवाय मी कुणालाही भेटणार नाही आहे. धन्यवाद. माझं मुख्यमंत्र्यांना माझं एक निवेदन आहे, वॉर्ड ऑफिसर शरद उगाडे साहेब आणि कार्यकारी अधिकारी दिलीप अहिरे साहेब आणि कनिष्ठ अभियंता व सहाय्यक अभियंता येवले आणि येल्ले साहेब हे आणि मला ज्यांनी आश्वासन दिलं आतापर्यंत ई ई विभागातले उपायुक्त हे हे त्यांचे नाव आहे संगी डॉक्टर संगीता हसनळे मॅडम, यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई का होऊ नये, दप्तर दिरंगाईच्या अनुषंगाने कारवाई करण्यात यावी ही माझी विनंती आहे सरकारला. भंगाची कारवाई व त्यांची चौकशी व्हावी एवढी माझी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.